असे काय मंडळी, आज पण आपलो दौरो असा जरा भरपूर असला. मग काय, रोजच्या सारखी बाईक वगैरे घेतलो, मुंबई गोवा हायवे पकडलो आणि आपण येऊन पोहोचलो one of the most developed city आपल्या कणकवलीमध्ये. आपण होतो डी पी रोडवर असलेल्या एस एस प्लाझामधील राज मोबाईल्स यांच्याकडे. तर मंडळी, आज होता यांच्या शाखेचा grand opening आणि ही असा त्यांची शाखा नंबर दोन. तर मंडळी, सगळ्यात पहिलं दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम पार पडलो आणि या कार्यक्रमात सिंधुदुर्गामधील नामांकित रील स्टार्स यांची देखील उपस्थिती होती. दीप प्रज्वलनाचा जसं कार्यक्रम झालो ना, उपस्थित मान्यवरांचा आम्ही मनोगत ऐकलो आणि खूपच भारी वाटत होतं, एक नंबर. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून राज मोबाईल्स यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिलो. सोबतच आपल्या मोबाईलमध्ये छोटीशी आठवण सुद्धा कैद करून घेतलो. तर चला मग तुमका आता मोबाईल शॉपी दाखवते. तर म्हणजे यांच्याकडे सर्व कंपनीचे नामांकित मोबाईल फोन तसेच इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्ट देखील मिळतात. त्याचप्रमाणे बजाज लकी ड्रॉ सारखे मोठे ऑफर देखील असतात, ज्यामध्ये तुम्ही fridge, T V, sound bar, cycle, mixer यासारखे प्रोडक्ट देखील मिळवू शकताय. तसेच तुमच्या पसंतीच्या मोबाईल खरेदीवर कूलर, त्याचप्रमाणे कूलर ऐवजी स्मार्ट वॉच.